नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झाले मी आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ टाकू शकले नाही. त्यामागे कारणही तसेच होते. आपली आवडती विठू आता या जगामध्ये नाही आहे. ती गेल्या दोन आठवड्यापासून खूप आजारी होती. तिच्या शरीरामध्ये कम रक्ताची कमतरता होती, त्यामुळे मी एकही व्हिडिओ टाकू शकले नाही. तिला सतत दवाखान्यात औषधोपचारासाठी घेऊन जावे लागत होते आणि गेल्या शुक्रवारी ते आपल्याला सर्वांना सोडून निघून गेले आहे. पण इथून पुढे मी रेग्युलरली माऊलीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. मी आशा करते की आमच्या चॅनलला खूप खूप प्रेम मिळेल आणि तुमच्याकडून खूप खूप लाईक्स आणि सबस्क्रायबर्सही वाढतील. धन्यवाद.